कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन. पालकमंत्री पदावरून रायगडचे राजकीय वातावरण ढवळले. शिंदे गट आणि अजित पवार गटात खडाजंगी. राजकीय स्तर सोडून एकमेकांवरती वैयक्तिक टीकांचा भडीमार. खेडमधील अनेक गावे आजही रस्त्याअभावी विकासापासून वंचित. मुख्यमंत्र्यांच्या गावाच्या बाजूचा रस्ता डांबराविना अधुरा. ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला प्रशासनाला इशारा. अलिबागची सात वर्षांची शर्विका म्हात्रे बनली दुर्गलिंगाण्याची वीरांगना. सात वर्षाच्या चिमुकलीची एकशे एकवीसव्या गडाला गवसणी. आणि कशेडीच्या दुसऱ्या बोगद्याची प्रतीक्षाही कायम. अपूर्ण कामामुळे प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त टळला. कोकणवासियांचा दुसऱ्या बोगद्यातला प्रवास लांबणीवर. आता पाहूया सविस्तर वृत्त. आमदार महेंद्र दळवी हे सध्या रायगडमध्ये चालत असलेल्या राजकारणावरती भडकल्याचे पाहायला मिळाले आहे. पालकमंत्री भरत शेठच होणार यावरती दळवी हे ठाम आहेत. फसवाफसवीचे राजकारण हा तटकरेंचा धंदा असल्याचे बोलत महेंद्र दळवींनी सुनील तटकरेंवरती ब्रह्मास्त्र सोडले आहे. पाहूयात काय म्हणाले आहेत आमदार महेंद्र दळवी.
नाही, बघा की प्रोटोकॉल तर असंच सांगतो की सिनियर जर मंत्री असतील तर त्यांना पालकमंत्री द्यायला पाहिजे आणि असा नियमच आहे. मग नाशिकचं काय उलट आहे? किंवा या सगळ्या गोष्टी बघितल्या तर तटकरे एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. अशा पद्धतीने त्यांनी अशा अधिकाराचा गैरवापर करणं उचित नाही आहे. आणि खरं आपण म्हटल्याप्रमाणे मागचं सरकार पराभूत व्हायला ही तटकरे फॅमिलीच कारणीभूत आहे. तरी पण बॅकडोर एंट्री जे मारलेच त्यांनी आतमध्ये सत्तेशिवाय राहणार नाहीत ते, कारण स्वार्थी बुद्धी आहे. त्यामुळे आता त्यांनी हा स्वार्थ बाजूला ठेवून खऱ्या अर्थाने जो जनतेने कौल दिला आहे आणि ज्या पद्धतीने सरकारचा प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने भरत शेठच पालकमंत्री व्हायला पाहिजे. आमची सगळी रायगडवासियांची अपेक्षा आहे. आणि आम्ही बीजेपीचे तीन आमदार असतील, आम्ही तीन असो, आम्ही एकसंघ पद्धतीने सरकारकडे मागणी केली. मला असं वाटतं की आम्ही आशावादी आहोत, मुख्यमंत्री यामध्ये फेरबदल करून भरत शेठना पालकमंत्री पदाचा अधिकार निश्चित देतील.
सध्या रायगडच्या पालकमंत्री पदावरून रायगडचे राजकीय वातावरण ढवळून निघाल्याचे पाहायला मिळत आहे. पालकमंत्री पदावरून शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये खडाजंगी झाल्याचे दिसून येत आहे. दोन्ही गटांमध्ये वाद प्रतिवाद, दावे प्रतिदावे आणि राजकीय स्तर सोडून वैयक्तिक टीका देखील करताना राजकीय नेते दिसत आहेत. आता यामध्ये भर पडली आहे ते महेंद्र दळवी आणि मधुकर पाटील यांच्यातल्या वाकयुद्धाची. पाहुयात काय म्हणाले आहेत महेंद्र दळवी आणि मधुकर पाटील.
ज्यांना वर्षाचं काय ताकद आहे राष्ट्रवादी इथे. आज आमचे सरळ तीन आमदार आहेत, त्यांचा एक आमदार तो पण आमच्यामुळे निवडून आलेला आहे महायुतीमध्ये. त्यांनी का आम्हाला त्याची अक्कल राजकीय शिकवायची? आणि संपवण्याच्या परिभाषेत त्यांनी ना बोलायच्या. आम्ही आम्ही बोललो तर ठीक आहे. आम्ही महेंद्र दळवींनी एका बलाढ्य शेतकरी पक्षाला संपवलाय, तर तुम्ही कुठच्या कुठे आहात? आता तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो ना.
तुम्ही अशा बगलगच्च्या बोलण्यापेक्षा आम्ही चॅलेंज स्वीकारतो, आमची ताकद आहे. त्यांनी काय सांगायचं आम्हाला अमुक संपवतो ना आमच्या कार्यकर्त्यांना उद्देशून बोलणं हे त्यांना खरंच शोभत नाही आहे. तटकरेंनी याचं आत्मपरीक्षण नक्की करावं. वयाप्रमाणे कुठे काय बोलावं याचं परिभाषा, म्हणून आमच्या तोंडून असे भडक वाक्य येतात. आम्ही कधी असे बोलणार नाही आहोत. पण शेवटी भरतशेठ जे बोलले परवा बल्लाळेश्वर ठिकाणी ते खरं आहे, अंतर्मनातून बोलले. तसं आज आम्ही अंतर्मनातून बोलतो, त्यांची पोरटीला बोलणार नाही, आम्ही ऐकणार. अरे वडिलांची कारकीर्द म्हणून तुम्ही आमदार झालात, नाही तर तुम्ही गाई म्हशी राखत असतात, तुम्ही आम्हाला सांगायचं का?
खरं तर आदिती तटकरे पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे सुनील तटकरेंवर आरोप करण्याचं काय कारण नाही. आरोप करायचाच असेल, महेंद्र दळवी बोलतात आता म्हाताऱ्यांनी थांबा, मग आदिती तर तरुण आहे अजून वयाने, मग थांबायचं झालं तर आता महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आणि गोगावले यांनी थांबायला पाहिजे. आणि यांचा खरं तर पालकमंत्री मंत्री हा वाद नाही, याच्यामध्ये काहीतरी राजकारण मोठा असेल आणि त्याच्यामध्ये या तिन्ही लोकांची काही पे निगाही आणि काही पे निशाणा अशा पद्धतीचा राजकारण आज जिल्ह्यामध्ये चाललंय.
आमदार महेंद्र थोरवे यांनी रोह्यामध्ये केलेल्या वक्तव्यावरती राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी पलटवार केलेला आहे. सध्या रायगडमध्ये शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये चांगलीच जुंपल्याचे पाहायला मिळत आहे. शिंदे गटाच्या तिन्ही आमदारांना गर्व झाला असल्याचे बोलत मधुकर पाटील यांनी या राजकीय महायुद्धामध्ये उडी घातली आहे. पाहूयात काय म्हणाले आहेत मधुकर पाटील.
वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कमीत कमी परमेश्वराच्या चिंतनाचा, आपण केलेल्या पाप पुण्याचा हिशोब देण्याकरता लोक जातात. त्याही ठिकाणी ते टीका करताना जर इतक्या खालच्या पातळीवरती करत असतील तर ते काय चांगलं नाही. खरं तरी मग महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दळवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, यांना थोडासा गर्व झालेला आहे. मागच्या वेळेला जो काय <clears throat> Uddhav ठाकरेंच्या सरकारची पडझड झाली त्याच्यामधले मेन हिरो आम्ही आहोत अशा पद्धतीचा एक त्यांचा स्वतःचा मत बनलेला आहे आणि त्या मताने आता पुन्हा devendra fadnavisचा सरकार आम्ही पाडू शकतो अशा एका कुत्सित हेतूने हे तिन्ही लोक आता काहीतरी जिल्ह्यामध्ये आम्ही घडवतोय, महाराष्ट्रात घडवतोय अशा पद्धतीने पाहतात.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद चिघळल्यानंतर शिवसेना व राष्ट्रवादीमध्ये वादाची ठिणगी पडली असून तटकरे विरुद्ध गोगावले असे वाकयुद्ध सध्या सुरू झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या विषयावरूनच महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शासकीय विश्रामगृह महाड येथे एक पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाकडून प्रामाणिकपणे काम झाले नसल्याचा आरोप नामदार भरत शेठ गोगावले यांनी केला होता. त्याचा निषेध या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
त्यांनी जे वक्तव्य केलंय ते खऱ्या अर्थाने जे तटकरे साहेबांवरती ते बोलतायत, त्यांची मागणी आहे, त्यांनी मागणी केली आहे. त्यांची मागणी जी होती त्यांच्या नेत्यांनी ती पूर्ण करायची होती. तटकरे साहेबांचा त्याच्यात दोष काय? परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नाही म्हणून असं जर ते सांगत असतील तर त्या वक्तव्याचा निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो. कार्यकर्त्यांनी निषेध केला, आम्ही ते पाहिलं. तटकरे साहेबांना ज्या पद्धतीने त्यांनी जे काही घोषणा दिल्या त्याच्यामध्ये शिवीगाळ केली, त्याचाच तर निषेध आम्ही या ठिकाणी केला. परंतु हे भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आम्हाला अपेक्षा नव्हती. तुम्हाला मंत्रिपद पाहिजे, तुम्ही जरूर मागा, ते देण्याचा अधिकार त्यांच्या नेत्याचा आहे.
राष्ट्रवादीशी युती करणार नाही हा जो कार्यकर्त्यांचा सूर असेल, मग फक्त जिल्हा आमदारकी आणि खासदारकीला युती असते का? मग हे नेते लोकांनी का ठरवायचं? ज्यावेळी खालच्या निवडणुका येतात त्यावेळी मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, का मग कार्यकर्त्यांनी भांडायचं आणि मग आमदारकी खासदारकीला युती करायची, परत एकत्र यायचं आणि त्यावेळी बोलायचं नाही आता खालपासून वरपर्यंत आपली युती राहील. याला कारण काहीतरी जवळ जाऊन शोधलं पाहिजे. तो कार्यकर्त्यांचा दोष नाही, हा दोष नेत्यांचा आहे असं मी बोलणारा माणूस आहे. नाही ते जर पिंजऱ्यामध्ये उभे करत असतील मग परत मग तटकरे साहेबांशी ती युती का करतात? तटकरे साहेबांना का जातात? तटकरे साहेब का बसतात? मग तटकरे साहेबांना घरी बोलून सांगतात आता आपलं एकत्र काम केलं पाहिजे. मग तटकरे साहेबांची काय चूक आहे?
रत्नागिरीतील खेड तालुक्यामधील मोरणी शिंदी रस्ता हा कांदाटी विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असून अनेक वर्षे या रस्त्याला परवानगीसाठी प्रयत्न करत अनेक पिढ्या गमावल्या गेल्या. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक तरुणांच्या पाठपुराव्याने केंद्र शासनाची अकरा मे दोन हजार तेवीस व महाराष्ट्र शासनाची बावीस मे दोन हजार चोवीस रोजी या रस्त्याला परवानगी मिळाली असून बांधकाम विभागाने वन विभागाला दिलेली जमीन फॉरेस्टच्या नावे करणे व वन विभागाचे पैसे व महत्त्वाच्या अटीशर्ती पूर्ण करणे बांधकाम विभागाचे काम असून ते परमिशन मिळून आठ महिने झाले तरी बांधकाम विभागाने ते पूर्ण न केल्यामुळे काम चालू होण्यास अडथळा येत आहे. येथील स्थानिक रहिवाशांना एखादा पेशंटला दवाखान्यामध्ये न्यायचं म्हटलं तर त्या ठिकाणी रस्त्याची अवस्था बघून कोणताही गाडीवाला तयार होत नाही आणि गाडी मिळाली तर ते पेशंट गाडीमध्ये दगावले जाईल अशी अवस्था आहे. तरी परमिशन मिळून आठ महिने ओलांडले तरी बांधकाम विभाग याच्यावरती का कार्यवाही करत नाही? मिळालेली परमिशन याचा कालावधी संपण्याची वाट बांधकाम विभाग बघतंय का, असा प्रश्न स्थानिक रहिवाशांना पडलेला आहे. याला जबाबदार कोण? माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या गावाच्या बाजूचा रस्ता असून बांधकाम विभाग दुर्लक्ष करत आहे ही मोठी बाब आहे. यावर स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे, नाहीतर येथील रहिवाशांनी या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे.
पंचवीस ते तीस किलोमीटरचा रस्ता हा भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत तुम्ही बघू शकाल की आपण पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला, मात्र या रस्त्यावर अजून काळ्या कलरचं डांबर असतं का पांढऱ्या कलरचं असतं हे सुद्धा बघायला भेटलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे हा भाग सगळा विकासापासून वंचित राहिलेला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून आणि इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या रस्त्याच्या मंजुरीचं काम झालेलं आहे. मात्र या रस्त्याच्या मंजुरीच्या पूर्वी जी काही निधी उपलब्ध करावा लागतो, जो तीन ते साडेतीन कोटीची तरतूद करण्याची आवश्यकता आहे, ती बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी अद्याप न केल्यामुळे हा रस्ता अद्याप प्रलंबित आहे. इथल्या सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे की जर का हा रस्ता आपण येत्या पंधरा दिवसामध्ये सुरू केला नाही तर निश्चित स्वरूपामध्ये आम्ही आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहोत. आणि त्यासाठी लागणारा जो निधी आहे तो जरी तीन साडेतीन कोटी असला तरी महाराष्ट्राचं कोयना धरण हे ज्या त्या धरणापासून मिळणारं उत्पन्न आणि या धरणामुळे महाराष्ट्राचा होणारा विकास हे पाहता इथं साडेतीन कोटी काय तीनशे कोटी खर्च केले तरी आपल्याला वावगं ठरणार नाही. त्यामुळे या विभागाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आम्ही सगळे कांदाटी भागातले, खास करून सहागाव, मोरणी, कांद मोरणी तुमचं शिंदी, वलवण, चकदेव आणि आरव, म्हाळुंगे या सहा गावचे सगळे ग्रामस्थ आपल्याला या निमित्तानं विनंती करतो की आपण याकडे गांभीर्याने पाहाल आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावाल, अन्यथा आपल्याला सगळ्यांना आमच्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल.
केंद्र शासनाचा जो मंजुरी आहे आपल्याला ती अकरा मे दोन हजार तेवीस ला मिळालेली आहे आणि राज्य शासनाची जी मंजुरी आहे ती बावीस मे दोन हजार चोवीस ला मिळालेली आहे. आता ही बावीस मे ला जी राज्य शासनाची मिळेल त्याच्यानंतर आता आठ महिने झाले. आता एक शिल्लक मुद्दे अमाऊंट जी बांधकाम खात्याला, बांधकाम विभागाला जी फॉरेस्ट डिपार्टमेंटला भरायची आहे त्याच्यासाठी ते एवढं लेट करतायत. बांधकाम विभागाला आमची विनंती असेल की जेवढा या लोकांनी, या भागातल्या लोकांनी एवढी अनेक आंदोलनं केली, अनेक म्हणजे या रस्त्यासाठी खूप लोकांनी मेहनत केली, म्हणजे ते संजय मोरेंपासून भूषण मोरे असतील किंवा इतर सगळ्या म्हणजे भागात राहणाऱ्या प्रत्येकाने खारीचा वाटा उचललेला आहे. तर तुम्ही आमच्या एवढ्या मेहनतीवरती पाणी फिरू नका. लवकरात लवकर तुम्ही या निधीचा काहीतरी प्रोव्हिजन करा आणि लवकरात लवकर हे काम चालू होऊ द्या. जर तुम्ही या आठ दहा दिवसामध्ये जर चालू नाही केलं तर तुम्हाला आमच्या मोठ्या आंदोलनाला समोर जावं लागेल, अशी मी सगळ्या सहा गावच्या पूर्ण कांदाटी विभागाच्या वतीने एक हे तुम्हाला आवाहन करतो.
महाबळेश्वर तालुक्यातला जो कांदाटी विभाग आहे हा खरोखर मागासलेला आहे आणि ह्याच्याकडे शासनाचं जो दुर्लक्ष चाललेलं आहे त्याच्यामुळं जे काही जे काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा शाळेतली मुलं आहेत त्यांना प्रवासासाठी फार दीर्घायु होत आहे. कारण आता मुलांच्या परीक्षेचं टायमिंग जवळ आलेलं आहे आणि जर शासन इकडे दुर्लक्ष करत असेल तर मग त्या मुलांनी परीक्षेला आपलं जावं कसं, आपल्या घरच्यांचे जे काही आजारपण असतात ह्याच्यातून त्यांनी इथल्या नागरिकांनी पर्याय कसा काढावा. तर हे महाबळेश्वर महाबळेश्वर नगरपालिकेने इकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं. नाहीपेक्षा आम्ही इथले जे सागाव कांदाटी खोऱ्यामधले जे काही सर्व नागरिक आहोत हे आम्ही एकशे एक टक्का उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेतील सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गतची कामे तात्पुरत्या स्वरूपात दहा दिवसांसाठी बंद ठेवण्याबाबत कंत्राटदार यांना सूचना देण्यात येईल असे लेखी आश्वासन मुख्याधिकारी हर्षला राणे यांनी दिल्यानंतर नगरसेवक लहू कांबळे यांनी आपले उपोषण थांबवले आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती योजनेतील कामे ही लांजा नगर पंचायत प्रभाग क्रमांक चार मधून अन्य प्रभागात वळवण्याच्या निषेधार्थ लांजा नगर पंचायतीचे नगरसेवक लहू कांबळे यांनी सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनापासून आमरण उपोषण छेडले होते. काल सोमवारी सलग दुसऱ्या दिवशीही त्यांचे उपोषण सुरू होते. त्यामुळे सकाळ सत्रात त्यांची प्रकृती खालावली होती. मात्र त्यांनी जोपर्यंत आपल्याला ठोस लेखी स्वरूपात आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आपण वैद्यकीय उपचार घेणार नसल्याचे त्यांनी सांगितले. अखेर लहू कांबळे यांच्या आमरण उपोषणापुढे नगरपंचायत प्रशासन झुकले असून दलित वस्ती सुधार योजनेतील सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गतची कामे ही तात्पुरत्या स्वरूपात दहा दिवसांसाठी बंद ठेवण्याबाबत संबंधित कंत्राटदाराला सूचना देण्यात येतील असे लेखी आश्वासन नगरपंचायतच्या मुख्य अधिकारी हर्षला राणे यांनी उपोषणकर्त्या नगरसेवक लहू कांबळे यांची भेट घेऊन यांना दिली आहे. त्यानंतर सोमवारी सायंकाळी लहू कांबळे यांनी आपले उपोषण थांबवले आहे. जागतिक विक्रमवीर आणि महाराष्ट्राची हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील अलिबागची कन्या कुमारी शर्विका म्हात्रे हिने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येलाच आणखी एक चमकदार कामगिरी केली आहे. लिंगाणा हा दुर्ग महाराष्ट्रातील सर्वात कठीण दुर्ग म्हणून ओळखला जातो. सह्याद्री डोंगर रांगेतील पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या दुर्गम वाटेवर असलेला हा दुर्ग स्वराज्याचे कारागृह म्हणून देखील प्रसिद्ध आहे. या गडाच्या पायथ्याशी जाणारी वाट देखील थरारक आहे. परंतु या सर्व गोष्टींवरती मात करत शर्विका हिने ही मोहीम फत्ते केली आहे. या मोहिमेत तिच्यासोबत सोळा गिर्यारोहकांचा देखील समावेश होता. अशा कठीण गडांच्या मोहिमेसाठी शर्विका राजे शिवाजी वॉल क्लाइम्बिंग पुणे या संस्थेच्या माध्यमातून अमोल जोगदंड आणि मानतू मंत्री या प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने गेल्या दोन वर्षापासून सातत्याने प्रशिक्षण घेत आहे. या प्रशिक्षणामुळेच तिला या मोहिमेत आत्मविश्वास मिळाल्यास मदत झाली. तसेच एस एल ॲडव्हेंचर पुणे या संस्थेच्या माध्यमातून एव्हरेस्ट वीर लहू उघडे यांच्या माध्यमातून या मोहिमेचे आयोजन केले होते. या संस्थेतील गिर्यारोहक तुषार आणि केदार यांच्या माध्यमातून ही मोहीम विविध सुरक्षा उपकरणांच्या सहाय्याने यशस्वीपणे पार पडली. या मोहिमेनंतर पुन्हा एकदा शर्विकाने आपले नाव सह्याद्रीच्या प्रवासात अधोरेखित केले आहे. त्यामुळे तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय
हर हर
महादेव.
जय शिवराय. आज मी लिंगाणा किल्ल्यावर आली आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी मी दोन वर्ष खूप मेहनत घेतली. माझे गुरु अमोल सर आणि मानतू सर यांनी खूप मेहनत घेतली. आज मला या किल्ल्यावर आल्यावर खूप छान वाटते. एस एल ॲडव्हेंचर या टीम सोबत मी या गडावर आली. त्यांनी सुद्धा खूप चांगले मार्गदर्शन केले. हा माझा एकशे एकवीसवा गड आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गांपैकी दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. त्या दिशेने कामांना गती देण्यात आली होती. मात्र काही काम अपूर्ण असल्याने बोगद्याची प्रतीक्षा कायम राहिली असून कातळी भोगावच्या पुरावरील गर्डरच्या कामाचे क्युरिंग अपूर्ण आहे. म्हणजेच पिलर्स आणि गर्डर्स एकसंध मिळून येण्यासाठी अजून काही दिवसांचा अवधी आवश्यक असल्याने या भुयारी मार्गातून वाहतूक सुरू होण्यासाठी प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त टळला आहे. दुसऱ्या भुयारी मार्गातील आतील भागातील भुयाराच्या दुतर्फा संरक्षण कटडे बांधण्याचे काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. विद्युत प्रकाश ज्योताचे काम ऐंशी टक्के पूर्ण झाले असून दोन्ही भुयारांना जोडणारे चार भुयारी मार्ग अपूर्ण अवस्थेत आहेत. ती पूर्णत्वास जाण्यासाठी काही दिवसांचा कालावधी लागणार आहे. संपूर्ण कामे पूर्णत्वास गेल्यानंतर दोन्ही भुयारी मार्ग वेगाने वाहने मार्गस्थ होतील असा विश्वास येथील कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सद्यस्थितीत पहिल्या भुयारी मार्गातून दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीतपणे सुरू असल्याने जुन्या कशेडी घाट रस्त्यावरील वाहतूक कमी झाल्याने मोजक्या गाड्या कशेडी बंगला मार्गे जात आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदरातील शासकीय जागेतील अनधिकृत बांधकामांवर कालपासून कारवाई होण्यास सुरुवात झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशीही प्रशासन कारवाईसाठी सज्ज झाले आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या सूचनेनंतर ही धडक कारवाई करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामे पाडण्यासाठी स्थानिकांना मत्स्य विभागाने मुदत दिली होती. अनधिकृत बांधकामे पाडण्यासाठी स्थानिकांना मत्स्य विभागाने मुदत दिली होती. मुदत देऊनही बांधकामे न हटवल्याने प्रशासनाकडून ही कारवाई केली जात आहे. नवी मुंबई पोलीस दलाच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात अनेक गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले असून गुन्हे उघडकीच्या प्रमाणात तीन टक्क्यांनी वाढ झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून वार्षिक पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये घडलेल्या गुन्ह्यांचा तपशील आणि उघडकीस आलेले गुन्हे, जप्त केलेली मालमत्ता इतर बाबींविषयी अधिकृत माहिती देण्यात आली. दरम्यान नवी मुंबई परिसरात गुन्हेगारांची संख्या जरी वाढली असली तरी पोलिसांमार्फत कारवाईचे प्रमाण देखील वाढल्याचे पाहायला मिळत आहे.
जे आम्ही गेल्या सातत्याने आमचा प्रयत्न आहे की नवी मुंबईचा एरिया, कारण इथे बरेचसे कॉल सेंटर्स आहेत, बरेचसे असे औद्योगिक क्षेत्र आहे ज्या ठिकाणी चोवीस तास वर्क फोर्सेस असतात, महिलांचा मुलींचा वावर हा सातत्याने चोवीस तास असतो. तर अशा ठिकाणी ह्या सर्व बिझनेसेसला फ्लरिश होण्याच्या दृष्टिकोनातून हा संपूर्ण परिसर आमची आमचे आमचा प्रयत्न आहे की महिलांच्या आणि सिनियर सिटीजन्सच्या दृष्टिकोनातून अत्यंत सेफ आणि सेक्युअर व्हावा. सायबर क्राईम च्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचावं. आमच्याकडे खूप मोठा डेटाबेस आता आम्ही कलेक्ट केलेला आहे आणि आम्ही सातत्याने त्यांच्या त्यांच्यापर्यंत वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या चॅनल्सच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो to prevent them from falling prey to all the cyber crime. जे कोळी बांधव आणि जे कोस्टल परिसरामधले राहणारे जे नागरिक आहेत, जे पोलिसांना सातत्याने मदत करत असतात आणि जे आम्ही त्यांना आमचे आईज आणि इयर्स म्हणतो, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आमचा प्रयत्न असतो की आम्ही तिथे कुठल्याही स्वरूपाची जर संशयास्पद मुवमेंट असेल मनुष्याची, माणसांची किंवा व्हेकल्सची, तर ती आमच्यापर्यंत तात्काळ पोहोचावी, जेणेकरून आम्ही त्याच्यावर अप्रोप्रिएट कारवाई करू शकतो. ओव्हरऑल आम्ही सजग आहोत आणि या ठिकाणी जे महत्वाचे लँडिंग पॉइंट्स आहेत तिथे शासन स्तरावर सुद्धा अधिक प्रमाणात सीसीटीव्ही सर्वेलन्स आणि काही चौक्या, निवारे हे स्ट्रॉंग पद्धतीने एस्टॅब्लिश करण्याचा सुद्धा प्रोसेस आता सुरू आहे.
राजापूर तालुक्यातील पाचल किंवा रायपाटण भागाला स्वतंत्र तालुक्याचा दर्जा देण्याचा मुद्दा गेली अनेक वर्षे गाजत आहे. तालुका निर्मिती झाल्यास प्रशासकीय कार्यालयांसाठी पाचल व रायपाटण या दोन्ही गावांमध्ये मोठी चढाओढ गेली कित्येक वर्षांपासून दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही गावातील ग्रामस्थांची मते जाणून घेण्यासाठी राजापूर प्रांताधिकारी डॉक्टर जास्मिन यांच्या प्रमुख उपस्थितीत काल सत्तावीस जानेवारी रोजी पाचल आणि रायपाटण ग्रामपंचायतीमध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीनंतर अप्पर तहसील कार्यालयासाठी पाचल की रायपाटण या विषयाचा निर्णय घेतला जाणार असल्याने रायपाटणसह पाचल ग्रामपंचायत कार्यालयात सभेचे आयोजन करण्यात आले होते. शासनाने अप्पर तहसील कार्यालयासाठी पाचल व रायपाटण ग्रामस्थांची मते घेऊन त्यांचा अहवाल सादर करण्याचे आदेश प्रांताधिकाऱ्यांना दिले असल्याने प्रांताधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत काल झालेल्या पाचल व रायपाटण येथील सभेला पाटणपेक्षा पाचलच्या सभेला परिसरातील गावच्या सरपंच उपसरपंचासहित ग्रामस्थांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती दर्शवत पाचल ही मोठी बाजारपेठ असून प्रशासकीय कार्यालय, राष्ट्रीय बँका, विविध कार्यालयांसहित अनेक सुखसुविधा पाचल येथे असल्याने पाचल येथेच अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी मागणी प्रांत अधिकारी यांच्याकडे केली आहे.
रायपाटण आणि पाचल दोन्ही विभागांची अशी मागणी आहे की अपर तहसीलदार कार्यालय त्यांच्याकडे व्हावे. त्या अनुषंगाने दोन्ही ठिकाणी आम्ही ग्राम ग्रामस्थांची बैठक आयोजित केली होती. ग्रामस्थांशी संवाद साधले, तसेच त्यांची मागणीचे आधार काय आहे, त्यांनी त्यांची मा त्यांच्याकडे काय काय सुविधा उपलब्ध आहे, जागाची उपलब्धता, तसेच कनेक्टिव्हिटी ह्या संदर्भात काहीच बरेच गोष्टी आम्हाला सांगितले. तसेच लेखी पण त्यांना आम्हा त्यांनी आम्हाला सगळे पुरावे आणि डॉक्युमेंट्स दिले आहे. तर जेव्हा आम्हाला नवीन अपर तहसीलदार कार्यालय करायचे आहे तर त्यामध्ये इम्पॉर्टंट हे आहे की प्रशासनिकदृष्ट्या जे व्यावहारिक ठरेल त्या गोष्टींचा विचार होणे आवश्यक आहे. तर ते सगळी गोष्टींचा विचार होण्यासाठी ते सगळं आम्ही प्रशासनमार्फत चेक करून आणि त्या अनुषंगाने जे योग्य निर्णय लोकांसाठी असेल तसा निर्णय आम्ही प्रशासनमार्फत करू. धन्यवाद.
दोन्ही गावांची तुलना पाहता कोणत्या गावाला प्राधान्य द्याल असं तुम्हाला वाटतं आहे?
तो आम्ही सगळा चेक करणार, सगळा तुलनात्मक अध्ययन करणार, त्या अनुषंगानेच फायनल निर्णय घेता.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.